कर्जत जामखेड मतदारसंघाच्या निकालाच्या दिवशी आपण सगळ्यांनी पाहिलंच, त्या मतदान कक्षात उमेदवार प्रतिनिधी म्हणून जे संबंधित लोक होते ते सर्व बारामती ॲग्रोचे होते. यामध्ये बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गोळे असतील, त्यानंतर बारामती ॲग्रोचे एच आर सस्ते साहेब असतील, त्यानंतर सदामते ॲडव्होकेट सदामते असतील आणि अजून एक व्यक्ती, या सर्व स संशयित व्यक्ती होत्या आणि यांना परवानगी दिलीच कशी हा एक प्रश्न निर्माण होतोय. त्यानंतर ज्यावेळेस मतमोजणीच्या फेरी संपत आल्या किंवा संपल्या त्यावेळेस आम्ही फेर मतमोजणीचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी श्री नितीन पाटील यांच्याकडे देण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आम्हाला दोन वेळेस थांबवलं आणि तिसऱ्या वेळेसही अर्ज देण्याच्या वेळी अर्ज देताना त्यांनी आमचा अर्ज लगेच नामंजूर असं तोंडी सांगितलं, परंतु आम्ही त्यांना लेखी आदेश मागितला आणि लेखी आदेश मागितल्यानंतर त्या आधीच त्यांनी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर रोहित पवार विजयी म्हणून त्यांनी घोषणा केली. हे एकदम बेकायदेशीर होतं. त्यानंतर कर्जत जामखेड मतदारसंघात आपण बारामती ॲग्रोचे लोक फिरताना तर पाहिलेच, चौफेर फिरत होते आणि बेकायदेशीर कृत्य करतानाही आढळली, हाही प्रकार पाहिला. त्यानंतर बारामतीचे ॲग्रो पोलीस ॲग्रोचे लोक पोलिसी वेशात मतदान पेट्या ज्या ठिकाणी ठेवल्या होत्या त्याच्या आसपास फिरताना ज्यावेळेस आम्हाला कळालं त्यावेळेस प्रशासनाला आम्ही कळवलं आणि कळवल्यानंतर ही सर्व लोक तिथून मग प्रशासनाने ही काढून टाकली. परंतु नंतर असं लक्षात आलं की प्रशासनाने यांना परवानगी दिली होती. ती कोणत्या आधारे परवानगी दिली? बाहेरचे लोक मतदारसंघात येऊन अशा गोष्टी करायला किंवा त्यांना परवानगीच कशी मिळते हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं हे सर्व गैरप्रकार पाहता या ठिकाणी मतमोजणीच्या वेळी झालेला जो प्रकार आहे त्या ठिकाणी बेरजेमध्ये किंवा मतमोजणी करताना जो गैरप्रकार झाला या प्रकाराची सर सगळ्या गोष्टीची खातरजमा करण्यासाठी आणि यातून आमचीही खात्री होण्यासाठी आम्ही फेरमतमोजणीचा अर्ज केला, परंतु या अर्जाला प्रशासनाने दाद दिली नाही. हे नितीन पाटील साहेब यांचं वागणं अतिशय संशयास्पद वाटत होतं. म्हणून यानंतरही पुढे आम्ही प्रशासनाकडं फेरमतमोजणीची दाद मागणार आहोत आणि झालेल्या या प्रकाराचं निवडणूक आयोगाकडं मी माझ्या ट्विटच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि निवेदनाच्या माध्यमातून या सर्व प्रकाराची चौकशी व्हावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची कर्जत आणि जामखेड मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची मागणी आहे. ही मागणी आमची पूर्ण व्हावी.